शेतकरी बांधवांनो, हा बघा, हा अशा पद्धतीचा हा पोंगा जो आहे तो जळून गेला. ह्याला अलगद जर उपसून घेतलं तर तो निघून येतो. मग ह्याला उपसून घेतल्याच्यानंतर एकदम बारीक बारीक आळ्या दिसतात, तर त्या आळ्या ह्या आपल्या पिकासाठीच्या नुकसानकारक नाही आहेत. तर ह्याच्यामध्ये ह्याला हासाडी देऊन आतमध्ये जर बघितलं खाली तर तिथं आळी निघते. जसं आता ही एक पोंगा आम्ही घेतला, आता ही जी आळी दिसत आहे तर आता ऊसामध्ये आपल्या भागामध्ये दोन प्रकारच्या जे आहे ते आळ्या दिसत आहेत खोडकिडीच्या. एक आहे लवकर येणारी खोडकीड, तिच्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये एक नुकसान होतं, आणि दुसरी माझ्या हातावर किंवा ह्या बाबांच्या हातावर पण एक जी आहे तर हा पण एक पोंगाचा आहे आणि त्याच्यातली ही काढलेली आळी. तर ह्या दोन्ही आळ्या ज्या काही दिसत आहेत तर ह्या आळ्या गुलाबी दिसत आहेत. तर ही आळी आपल्या गहू पिकामध्ये म्हणजे बऱ्याच वेळेस आपल्या इकडं हा एक विषय सर्वांनी लक्षात घेणं गरजेचं आहे की ऊस पिकामध्ये आंतरपीक म्हणून गहू पीक अजिबात घ्यायला नाही पाहिजे. जर आपण हे घेतलं तर ही आउटब्रेक ह्याच्या आधी आपल्याकडे नव्हता, पण हा आउटब्रेक जो काही आता व्हायला चालू झालेला आहे तर ह्या आंतरपीक पद्धतीमुळं व्हायला चालू झालेला आहे. आणि ही जी आळी दिसत आहे तर ही गहू पिकामध्ये मेजर येत होती, ती आता हळूहळू ऊस पिकाकडं सुद्धा वाळायला चालू झालेली आहे आणि आपल्या ऊसाचं जे आहे ते पोंगेमरीचं जे आहे ते मेजर प्रमाण ह्यामध्ये व्हायला सुरुवात झालेली आहे.
आणि जनावरच घेणं फवारणी करायची, फवारणी घ्यायची
तर ह्याला आपण पिंक स्टेम बोरर अशा नावानं जे आहे ते हिचं नामकरण आहे किंवा हिला म्हणतो आपण.
आणि जसं जसं काही
ह्याच्या व्यवस्थापनासाठी अमाइड ग्रुपमधले हे कीटकनाशक जे आहेत आंतरप्रवाही ते आपण वापरू शकतो, जसं फ्लुबेंडामाइड आहे, त्याच्यानंतर क्लोरॅन्ट्रेप्रूल नावाचं जे काही घटक आहे जो कोराजनमध्ये असतो, तर आपण त्याचा जो आहे तो स्प्रे किंवा आळवणी जी आहे ते आपण त्या ठिकाणी ठिबकच्या माध्यमातून किंवा पंपाच्या माध्यमातून जे आहे ते जर घेतली तर ह्याचं व्यवस्थापन होईल. आता मामा त्याला हासाडी द्या आणि त्याच्यातली आळी दाखवा, ही द्या खाली टाकून.
देऊ खाली.
ह्याच्यात आहे का बघा, एक तर खाली राहिली असेल आळी ती.
खाली.
राम राम, बोला बाई.
त्याच्यात असेल बघा, हे ह्याच्यातच असेल
पांगरीला नाही, ते सायखेड्याला आहेत सध्या.
बघा बरं ते फिरवा.
हो, सायखेड्याला मुख्य शेतकी अधिकारी म्हणून आहे.
आता हे अशा पद्धतीनं खालून पूर्ण काढलंय, ह्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला आळी जी आहे ते निदर्शनाशी येईल. दमानं मरून जाईल नाहीतर. तर शेतकरी बांधवांनो, ही जी आळी आहे तर ह्याच्यामुळं आपली पोंगेमर जास्त होईल आणि आता तिकडं आम्ही निरीक्षण घ्यायला जातोय तिथंही मोठ्या प्रमाणामध्ये तो प्रॉब्लेम दिसतोय. तर तात्काळ ह्याच्यासाठी सांगितल्याप्रमाणे उपाययोजना जी आहे त्या आपण घ्याव्यात आणि जी काही पोंगेमर होऊन आपलं जे काही ऊसांची संख्या कमी होणार आहे तर ते आपण या उपाययोजना ज्या आहे ते करून त्याचं व्यवस्थापन करावं.